अहिल्यानगर शहरातील जॉगिंग ट्रॅकमध्ये माजी नगरसेविका शालिनीताई वाबळे व मनसुख वाबळे यांच्या वतीने फॉग प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार संग्राम जगताप उपस्थित होते. यावेळी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत समाज प्रबोधन, आरोग्य, व्यसनमुक्ती व सकारात्मक जीवनशैली यावर भर दिला. अशा प्रकारचे प्रबोधनपर उपक्रम समाजासाठी दिशादर्शक ठरतात, असे मत त्यांनी व्यक्त केले.
अहिल्यानगर शहरामध्ये वाबळे परिवाराच्या माध्यमातून, वाबळे दाम्पत्याच्या माध्यमातून फोक प्रबोधन हा एक अत्यंत वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित करण्यात आला. वाबळे परिवाराच्या विनंतीला मान देणारे सर्व या ठिकाणी या प्रांगणामध्ये उपस्थित सर्व मान्यवर अतिथीगण, कार्यक्रमाला साहेब आपण सांगितलं, हा कार्यक्रम म्हणजे महाराष्ट्राची वेगळी परंपरा, संस्कृती दाखवण्याचा एक प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून केला जातो. आपण पाहतो की अलीकडच्या काळामध्ये जसं एक डिजिटल युग निर्माण झालं, आपल्याला प्रत्येकाला आनंद वाटला की चांगल्या प्रकारे कुठे त्याचा उपयोग या समाजामध्ये केला जाईल. पण कधी कधी त्याचा वेगळा विपर्यास देखील त्याला आपल्याला पाहायला मिळतं, काही लोकांना व्यक्तीच्या अनुभवायला देखील मिळतं. पण जसं आपण पुढे जातो तसं आपली संस्कृती देखील विसरता कामा नये. कारण आज आपण पाहतो काही लोक परदेशामध्ये आहेत, तिथं ते छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करतात. तिथं ते दोन घर जरी असले तरी एखाद्या घरामध्ये गणेश उत्सव इथून मूर्ती कुरिअरने मागवतात गणेश गणरायाची, आणि तिथं ते मूर्तीची स्थापना करतात. आणि तिथं ते कुटुंब दोन तीन घरं मिळून एकत्र रोज सकाळ सायंकाळ ती आरतीचा कार्यक्रम असेल ते सगळे एकत्र आपली संस्कृती जोपासायचं काम करतात. पण त्या संस्कृतीचं महत्व त्या लोकांना परदेशात गेल्यावर जाणवतं की आपली माणसं काय असतात. आणि म्हणून कुठेतरी अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या शहरामध्ये किंवा एखादा व्यक्ती ग्रामीण भागामध्ये राहत असेल त्याला आपल्या गावामध्ये राहत असताना देखील कधी कधी त्याचं वेगळेपण त्याला कधी कधी संस्कृती कधीतरी एक वाटत नसतं, तर त्याचं महत्व हे कुठेतरी आपण त्याच्यापासून लांब गेल्यानंतर जाणवत असतं. म्हणजे संस्कृती जोपासायची असेल तर अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून एक खूप प्रबोधन आज जो कार्यक्रम आपण वाबळे साहेब घेतलाय, निश्चित रूपानं या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीनं एक शेवटच्या माणसापर्यंत हा उपक्रम हा पोहोचवला गेलेला आहे, पोहोचलेला आहे. तर मनापासून तुमचं मी अभिनंदन व्यक्त करतो.
आजचा हा इव्हेंट खूप सुंदर आणि खूप चांगल्या पद्धतीने साजरा झाला. मला प्रोग्राम पूर्ण सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत जे पब्लिकनी किंवा आमच्या नागरिकांनी किंवा माझ्या प्रभाग क्रमांक मधल्या सर्व बंधू भगिनींनी आणि माता यांनी जी काही साथ दिली त्यांच्या सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. आणि ज्या पद्धतीने कलाकारांनी तुमच्या समोर जे परफॉर्म केलं त्या प्रत्येक कलाकाराचा मी खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि आमच्या नगरसाठी तुम्ही प्रथमच हा ओपन प्रोग्राम आयोजित केलेला होता आम्ही आणि त्याचा प्रतिसाद दोन्ही तरफचे म्हणजे आपल्यातर्फे बी आणि नागरिकांच्या तर्फे बी खूप चांगला रिस्पॉन्स आला. मी त्याच्याबद्दल खूप खूप समाधानी आहे. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल माजी नगरसेविका शालिनीताई वाबळे व मनसुख वाबळे यांचे नागरिकांनी कौतुक केले. कार्यक्रम शांततेत व उत्साही वातावरणात पार पडला.